नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण एकाच बॅटरपासून चार प्रकारची भजी कशी करायची ते बघणार आहोत. बेसिकली आपण भजी प्लॅटर आज बनवून तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, चवीला अतिशय सुंदर होतात ही भजी. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एका बोलमध्ये अर्धा कप साधारण मी बेसन घेतलेलं आहे. तर यामध्ये एक मोठा चमचा किंवा दोन टेबलस्पून आपल्याला तांदळाची पिठी घालायची, पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा हातावरती क्रश करून घालायचा म्हणजे त्याची चव छान उतरते. आता हे घालून झालं की यामध्ये एक चमचाभर पांढरे तीळ घालायचे. हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं यामध्ये पाणी घालायचे आणि बेसनाच्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला एक सरसरीत बॅटर बनवून तयार करायचे, जेणेकरून सगळ्या भजींना व्यवस्थित हे कोट झालं पाहिजे मिश्रण, इतपत दाटसर करायचं. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं, मिक्स करायचं व्यवस्थित. या कन्सिस्टन्सीचं बॅटर तुमचं इथे बनवून तयार झालं पाहिजे. आता हे मिश्रण बनवून तयार झालं की साधारण पाच मिनिटं असं छान फेटून फेटून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये तुम्हाला अजिबातही सोडा वापरण्याची गरज पडणार नाही. तर बघू शकाल मिक्स केल्यानंतर आप इथे छान असे बबल्स तयार झालेले आहेत, म्हणजेच मिश्रण छान बनवून तयार झालं. आता सुरुवातीला आपण करतोय सँडविच बटाट्याचे बटाट्याची भजी. तर इथे साधारण या आकाराच्या मी चकत्या चिरून घेतलेल्या आहेत. ह्या चार चकत्या अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या, पाणी व्यवस्थित पुसून घ्यायचं. आणि इथे माझ्याकडे लसणाची चटणी आहे, तर एका बटाट्याच्या फोडीवरती ही लसणाची चटणी आपल्याला घालून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्याच प्रकारे दुसऱ्या बटाट्याच्या एका फोडीवर सुद्धा ही व्यवस्थित चटणी लावून घ्यायची, पसरवून घ्यायची आणि अशा पद्धतीने हे बघा हे बंद करून घ्यायचं. दुसरी बटाट्याची फोड त्याच्यावरती ठेवायची आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचं, प्रेस करून घ्यायचं. तर इथे हे आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता तळायला घेऊयात. मिश्रण तयार आहे. तर आता हे बटाट्याच्या फोडी घ्यायच्या, ज्या की आपण सँडविच करून घेतलेल्या आहेत, त्या बेसनाच्या पिठामध्ये किंवा बेसनाच्या मिश्रणामध्ये घोळवून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित कोट झालं पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने, आणि तेलामध्ये सोडून घ्यायचं आणि मीडियम आचेवरती छान खरपूस असे ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. अशाच पद्धतीने सर्व इथे ही सँडविच बटाट्याची भजी तळून तयार करतेय. बघू शकाल काय सुंदर ही दिसतायत आणि चवीला ना अफलातून लागतात ही भजी. तर आता मस्त ही भजी तळून झालेली आहेत. बघू शकाल एकसारखा सोनेरी रंग ह्याला आलेला आहे. आता ही भजी एका टिश्यू पेपरवरती आपण व्यवस्थित काढून घेऊयात, जेणेकरून त्याच्यातलं जे एक्स्ट्रा तेल आहे ते निथळल्या जाईल. आता करूयात टोमॅटोची भजी. तर टोमॅटोच्या मी अशा गोल गोल चकत्या चिरून घेतलेल्या आहेत. आता ह्या बेसनाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायच्या आणि ही भजीसुद्धा तेलामध्ये सोडून घ्यायची. ही भजीसुद्धा मीडियम आचेवरती छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची.
हे बघा अशा पद्धतीने मस्त. तर आता ही बॅचसुद्धा छान तळून झाली आहे गोल्डन ब्राऊन कलरवरती, ही पण टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. आता नेक्स्ट करूयात आपण पालकाची भजी. तर पालक देठासकट आपल्याला घ्यायचं आहे, थोडंसं देठ कमी केलं तरीसुद्धा चालेल. आता हे संपूर्ण पान आपल्याला बेसनाच्या मिश्रणामध्ये घोळवून घ्यायचं अशा पद्धतीने व्यवस्थित. एक्स्ट्राचं बॅटर ह्याचं काढून टाकायचं हे बघा, आणि तेलामध्ये सोडून घ्यायचं. छान असं अलटपलट करून व्यवस्थित ही भजीसुद्धा छान अशी तळून घ्यायची. मस्त अतिशय कुरकुरीत होतात ही पालकाची भजी, जरूर अशा पद्धतीने करून बघा. मस्त तळून झालं, ही भजीसुद्धा आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व पालकाची भजी इथे बनवून तयार करते. हे बघा देठासकट मी पालकाचं पान घेतलेलं आहे, बेसनाच्या पिठात घोळवायचं आणि तेलात सोडायचं. वा जबरदस्त. आता थोडंसं मिश्रण बाकी राहिलेलं आहे. आता यामध्ये एक कांदा मी असा उभा उभा चिरून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता हा संपूर्ण कांदा या पिठामध्ये घालून घ्यायचा, या मिश्रणात घालून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने. आणि अलगद हाताने एक एक करून ही भजी आपल्याला अशा पद्धतीने तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. हे बघा हाताने सोडा किंवा तुम्ही चमच्याने जरी सोडलीत तरी सुद्धा चालणार आहे. मस्त. तर इथे ही बॅच सुद्धा छान खरपूस सोनेरी रंगावरती आपण तळून घेऊयात. मस्त. तर एकसारखी ही बॅच सुद्धा आपली छान अशी कांद्याची भजी सुद्धा छान तळून झालेली आहेत गोल्डन ब्राऊन कलरवरती. बघू शकाल एकसारखा सोनेरी रंग ह्याला आलेला आहे. वा सुंदर. आता ही भजी पण आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने सर्व भजी आपली तळून तयार झालेली आहेत, मस्त दिसतायत. ही आहेत आपली कांद्याची भजी, बघू शकाल काय सुंदर दिसतायत. त्यानंतर ही आहेत आपली टोमॅटोची भजी, मस्त. आणि ही आहेत आपली पालकाची भजी. तर आता जी सँडविचची जी भजी आहेत ना बटाट्याची, ती मी तुम्हाला एक त्याच्यातली ओपन देखील करून दाखवते. तर हे बघा सुरीच्या साहाय्याने मधोमध कट देऊन घ्यायचं, इझिली कट होते. वा जबरदस्त. आणि काय सुरेख दिसतीये ही, बघू शकाल तुम्ही. वा अतिशय सुंदर लागतात चवीला ही भजी, सँडविच बटाट्याची भजी जरूर करून बघा. ही सर्वच भजी तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.